पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्यमंत्री देवेंद्र साहेब देवेंद्रजी आणि आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी आणि त्यांना एक नवीन साथ लाभलेले आमचे भोईर साहेबजी, हे जर चौघे जणांचं जर आम्हाला जर खरंच असं वाटतो सपोर्ट, तर विकास. माझ्या परिसरातली लोकांचं असं म्हणणं आहे की सत्तेमध्ये तुझा आणि आपला इथला काय राहिलेला जो विकास आहे तो सत्तेत असल्यामुळे कसा लवकर पूर्ण करून घेता येईल अशी तू पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आपल्या जर शेजारी आहे तर आपण निश्चित तिथे जाऊन जनतेची जी राहिलेली काही कामं असतील ती करण्याचा आपण प्रयत्न करू. त्या जनतेच्या ज्या प्रचंड समस्या आहेत त्या सुटतील.
समस्या
आपल्या आश्वासनावर वगैरे जगणारा माणूस नाही. जर त्या संघटनेला जर वाटलं का हा सच्चा माणूस किंवा काम करणारा व्यक्ती आहे, तिथे संघटना काय निर्णय घेईल, जो मला आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी तो काम. 26 एकर जागा आमची पूर्वी गुरचरण म्हणून होती, ती आता तिच्यावर लावले फॉरेस्टर. तर आम्ही शासनाला अशी विनंती करणार आहे की त्यातनी थोडीशी जागा ते आमच्यासाठी नाही, समाजाच्या हितासाठी तुम्ही ती सोडून तिथं त्या योजना राबवा, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हितासाठी. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आजच मुंबई या ठिकाणी माजी माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली, सन्माननीय आमदार माजी आमदार सुभाषजी भोईर भोईर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि कल्याण ग्रामीणचे उपतालुका प्रमुख सुखदेवजी पाटील यांनी सुद्धा भाजपामध्ये जाहीर प्रवेश घेतलेला आहे, केलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण आपल्या समवेत सुखदेवजी पाटील साहेब आहेत. पाटील सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आज भाजपा पक्षामध्ये प्रवेश केलेला आहात. काय व्यथा होत्या उबाठामध्ये आणि भाजपामध्ये का प्रवेश केलात, काय सांगा?
व्यथा वगैरे तसं म्हणायचं तर व्यथा वगैरे काहीच नव्हत्या, पण शेवटी प्रवाहाच्या बरोबर जाण्याचा मी निर्णय घेतला. कारण जनता आपल्याला कशासाठी आपल्याकडे बघतो की आपल्या काही ज्या समस्या असतील त्या कशा सुटतील ह्या जनतेचा कल. आणि माझ्या गावातली किंवा माझ्या परिसरातली लोकांचं असं म्हणणं आहे की सत्तेमध्ये तुझा आणि आपला इथला काय राहिलेला जो विकास आहे तो सत्तेत असल्यामुळे कसा लवकर पूर्ण करून घेता येईल अशी तू प्रयत्न कर. त्यामुळे सगळ्या जनतेची जी इच्छा होती ते इच्छेची आम्ही मान ठेवून आणि माजी आमदार सुभाष भोईर यांचे आज्ञा आणि तसं बघितलं तर मी एक हिंदू, कट्टर हिंदू, कारण मी वारकरी घराण्यातनं आलेला माणूस. पण ठीक आहे, राजकारणात समाजसेवेत मला आवड असल्यामुळं मी तिकडे थोडं वळलो आणि मी कट्टर हिंदुत्व पुरस्कार माणूस. आणि आता जर बघितलं जगामध्ये तर आपलं एकमेव असं राष्ट्र आहे हिंदुस्थान, हा हिंदू राष्ट्र. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष आहे आपला भारतीय जनता पार्टी. आणि त्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचे कारण दोन की आपल्या धर्माचं पण रक्षण होईल आणि त्याच्यात तो पक्ष धर्माचं रक्षण करतो, त्याच्यात पण आपला काही एक खारीचा वाटा म्हणून सहभाग लागेल, आपलं कर्तव्य म्हणून ती एक माझी संकल्पना. दुसरी की चला सत्तेत आता केंद्रात पण सत्ता
भाजपाचीच.
भाजपाची, राज्यात पण भाजपाची, आणि इथले माझे आपल्याला पहिल्यांदाच आपल्या डोंबिवलीला राज्याचे प्रदेशाध्यक्ष लाभलेले आहे आणि त्या गोष्टीचा जर आपण फायदा नाही घेतला तर तो पण एक प्रॉब्लेम आहे. आता ज्या पक्षाची सत्ता आहे त्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आपल्या जर शेजारी आहे तर आपण निश्चित तिथे जाऊन जनतेची जी राहिलेली काही कामं असतील ती करण्याचा आपण प्रयत्न करू.
शेजारीच असलेले रवींद्र चव्हाण साहेब यांनी विकासाला म्हणजे गवसणी घातली पाहिजेत, हाच आपण ह्याच हेतून आपण गेलेला आहात. परंतु आता आपले कोणते विकासाची कामे बाकी आहेत जेणेकरून रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली, सन्माननीय माजी आमदार सुभाषजी भोईर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण करणार आहात?
आमच्या आता जवळजवळ बेसिक ज्या गोष्टी होत्या त्या मागच्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ रस्ते असो, स्ट्रीट लाईट असो, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला. पण प्रामुख्याने 27 गावामध्ये एक मोठी अशी जी सर्वांना समस्या जी आहे जी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड.
अच्छा.
प्रत्येक गावातल्या इथल्या ज्या गुरचरणी होत्या शासनाने त्या एक्वायर करून काही ना काही, आता माझ्या बाजूला मानपाडा गावची एक 33 एकर जमीन, माझं तर तेव्हापासून म्हणणं होतं का ही जमीन आपण इथल्या स्थानिक लोकांना किंवा इथे नवीन येणाऱ्या लोकवस्ती असतील त्यांच्यासाठी एक राखीव ठेवूया, पण तसं काही झालं नाही आणि तिथे आता ते मेट्रोचा कारशेड आणून टाकलं.
ॲक्वायर केलं.
आमची मुलं खेळतील कुठे? त्यामुळे माझे प्रयत्न असे असणार आहे, माझ्या गावात काही शासकीय लँड आहे आणि त्या लँडवर इथे ह्या परिसरांना लग्नविधी असो किंवा क्रिकेटचं खेळण्याचं मैदान असो, असं मी शासनाच्याकडं पाठपुरावा माजी आमदार सुभाष भोईर यांच्यामार्फत किंवा आता प्रदेशाध्यक्ष आहेत म्हणजे मुख्यमंत्री आहेत आणि ते देतील अशी मला आशा आहे, म्हणूनच तर मी त्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
क्या बात.
ती माझ्यासाठी नाही, त्या जनतेच्या ज्या प्रचंड समस्या आहेत त्या सुटतील असं मला वाटतं.
समस्या. साहेब, खेळाडूंना, खेळाडूवरती जे असलेले शिक्षणातली मुलं असतील ते खेळाडू आहेत, मॅच असतील किंवा वयोवृद्धांना नाणे पार्क असेल, नाना पार्क असेल किंवा इतर आपल्या आगरी समाजाला एक समाज प्रबोधनासाठी सभागृह असावं किंवा आगरी समाज लग्नासाठी खूप काही खर्च करतो, त्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक लग्नासाठी सभागृह असावा. पण ह्या अनुषंगाने आपण त्या आपल्या भाजपामध्ये प्रवेश केला, परंतु आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय तुम्हाला आश्वासन दिलेत का आणि ते आश्वासनाची पूर्तता होईल का?
बरोबर. हे बघा, मी कुठल्या आश्वासनावर वगैरे जगणारा माणूस नाही.
जर त्या संघटनेला जर वाटलं का हा सच्चा माणूस किंवा काम करणारा व्यक्ती आहे, तिथे संघटना काय निर्णय घेईल, जो मला आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे मी तो काम करीन. त्याही सांगितलं विलक्षण लढ तर विलक्षण लढ, बस सांगितलं बस आहे. पण माझा टार्गेट मूल आहे की आमच्या या गावा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात गृहसंकुल चालू आहे. ज्या मूल जे आम्ही स्थानिक लोक आहे किंवा येणारे लोक आहेत यांच्या ज्या प्रचंड ज्या समस्या आहेत, ग्राउंड असेल, आता तुम्ही बोलताना बोलले का लग्नविधी, त्यासाठी आमच्याकडे 126 एकर जागा आमची पूर्वी गुरचरण म्हणून होती, ती आता तिच्यावर लावले फॉरेस्टर. तर आम्ही शासनाला अशी विनंती करणार की त्यातनी थोडीशी जागा ते आमच्यासाठी नाही, समाजाच्या हितासाठी तुम्ही ती सोडून तिथं त्या योजना राबवा, याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हितासाठी.
आणि त्या या पंचकुशीतल्या गावाच्या लोकांना कशा भेटतील ते प्रयत्न करूया, बघूया. आता यश अपयश येणं हे भगवंताच्या हातात आहे, तर आपला एक निमित्त म्हणून प्रयत्न करणार.
प्रयत्न करणार आपलं काम आहे. तर कट कर थोडंसं, कट कर. सर, भाजपाचं कार्य हे खूप म्हणजे सोशल मीडिया असेल, सामाजिक हित असेल, देशाचं हित असेल. तुम्ही मगाशीच म्हटलं मी हिंदू आहे आणि हिंदुस्थानमध्ये भाजपानं एक राष्ट्रीय पक्ष म्हणून खूप मोठी घोडदौड केलेली आहे, बरोबर आहे? गोमाता असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, तर त्या अनुषंगाने आपण कसं म्हणजे निर्णय घेणार आहात?
बरोबर. अच्छा. बघा, देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्यमंत्री देवेंद्र साहेब देवेंद्रजी आणि आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी आणि त्यांना एक नवीन साथ लाभलेले आमचे भोईर साहेबजी, हे जर चौघे जणांचं जर आम्हाला जर खरंच असं वाटतो सपोर्ट, तर विकास का नाही होणार? विकास म्हणजे नेमकी काय? जर नेत्याही किंवा सामान्य जनतेने जर विचार केला तर 100% विकास करतील असं मला त्या चारही नेत्यांवर पण भरोसा आहे आणि मला असं वाटतो की 100% आता विकास होईलच.
तर हे होते माजी उपतालुका प्रमुख सुखदेवजी पाटील यांनी आता सांगितलं की जनतेच्या मनातला कौल होता की आम्ही भाजपात जावं, विकासाला गती द्यावी, जे खंडित काम आहेत ते सुरळीतपणे व्हावेत, जसे की ज्येष्ठ नागरिकांना नाना नानी पार्क असेल, मुलांना खेळण्यासाठी मैदान असेल किंवा एखादं मोठं क्रीडांगण असेल किंवा आगरी समाजासाठी एक मोठं समाज हॉल असेल. या ठिकाणी आसपास एका 150 एकर जमीन आहे, त्या जमिनीचं जी गुरुचरण जागा होती त्यावरती वनीकरण थब्बा लावलेला आहे शासनानं, तो काढून काही प्रमाणात 10-20 एकर आपल्या समाजासाठी जागा असावी, कारण की समाजाचं आपल्याला काही देणं आहे, त्या अनुषंगाने त्यांचं नियोजन हे खूप छानच आहे. आणि शेवटी त्यांनी सांगितलं की देशाचे सन्माननीय पंतप्रधान मोदी नरेंद्र साहेब, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस देवेंद्र सर आणि प्रदेशाध्यक्ष चव्हाण रवींद्र सर आणि सोबतच आता आजच भाजपामध्ये प्रवेश केलेले कार्यसम्राट आमदार, कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार, माजी आमदार सुभाषजी गणू भोईर या चौघाचा जो संगम झालेला आहे आणि ह्या कल्याण ग्रामीणचा आणि माझ्या प्रभागाचा विकास हा मोठ्या प्रमाणात होईल आणि विकासाला गती येईल. त्याच अनुषंगाने त्यांनी भाजपामध्ये आता आज प्रवेश केलेला आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या यूट्यूब चॅनलवर.